मोठी बातमी, सरकारचा मोठा निर्णय, मनोज जरांगेंच्या आंदोलनाची S I T मार्फत चौकशी. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर S I T मार्फत चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. मंगळवारी विधानसभेच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला होता. मनोज जरांगे यांच्या वक्तव्यावरून विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा आंदोलनावरून विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गोंधळ झाला. जरांगेंच्या वक्तव्यावरून सभागृहात वाद झाला. जरांगेंच्या आंदोलनावर बोलताना आशिष शेलार यांनी विधानसभेत म्हटलंय की कोपर्डी केसमधील आरोपींना कोर्टाच्या आवारात जाऊन मार हे सांगितलं. आम्हाला असा आरोप आहे, पिस्तूल कोणाकडे सापडली, लोकप्रतिनिधींची घरं जाळली, याची चौकशी नको का, असा सवाल शेलार यांनी उपस्थित केला. यासोबतच S I T लावा अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. याच्या मागे या सभागृहातील सदस्य कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी अमित साटम यांनीही केलेली आहे. विधानसभा अध्यक्षांनी जरांगेच्या आरोपांची चौकशी S I T मार्फत करण्यासाठी S I T स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत. हिंसा अथवा हिंसक वक्तव्य याला लोकशाही स्थान नाही. यासाठी योग्य उपाय योजना करण्याची जबाबदारी शासनाची आहे. याचं गांभीर्य लक्षात घेत शासनाने याची सखोल S I T चौकशी करावी असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.